आता कळम मध्ये आलो मी एकनाथ शिंदे बोलतोय उदयजी तुम्हीच का मंत्री मी आता कळम मध्ये आलोय आणि कळमच्या लोकांची एक समस्या आहे एक हलगड दूध देत नाही तर ह्या हालगडाच दूध क्रपा करून तेवढं काढून द्या मग कधी होईल काम लगेच मंत्र्यांनी सांगायचं काय काळजी करू नका साहेब एक चरवी भरून दूध मी दोन दिवसात दे आणून देतो कळम उदय सामंत उदय सामंत इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी एम आय डी सी पाहिजे काय करणार तुम्ही साहेब पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल कताळ यांच्या इथे आणि तिथच आपल्या आदेशानुसार एम डी सी जाहीर केलेली आहे आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही जी च नोटिफिकेशन जे काढावं लागतं एमआयडीसी च ते आम्ही नक्की काढू नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार ओके चला धन्यवाद धन्यवाद आणि मलू आपला बाप तिथला आमदार आहे त्याचं तरी भान ठेवू आणि त्या मशालीला मशालीलाही नव्हतोय त्याचा अपमान करतोय मशालीला आईस्क्रीमचा कोण तोंडात घेऊन बघ मानो <laughs> हॅलो उदयजी मी आता कळम मध्ये आलो मी एकनाथ शिंदे बोलतोय उदयजी तुम्हीच का मंत्री मी आता कळंब मध्ये आलोय आणि कळमच्या लोकांची एक समस्या आहे एक हलगड दूध देत नाही तर ह्या हलगडाचं दूध क्रपा करून तेवढं काढून द्या मग कधी होईल काम लगेच मंत्र्यांनी सांगायचं काय काळजी करू नका साहेब एक सर्वी भरून मी दोन दिवसात आणून देतो कळमला बाबा मी कमळाचं ती घटाळ्याचं कोण आहे काय लोक मूर्ख आहेत आणि बोललू आता आमचं चिन्ह आमचं चिन्ह का आहे चिन? चिन मशाल मशाल कुणाची आहे तुम्हाला माहिती आहे नवरात्र उत्सव चालू होतो अरे आपला बाप तिथला आमदार आहे त्याचं तरी भान ठेवू त्या तुळजापूरला आणून अख्ख्या महाराष्ट्रातील लोक तिथून मशाल पेटून कुठून येतेत त्याला भावानी ज्योत म्हणते त्या मशालीला आणि त्या मशालीलाही नव्हतंय त्याचा अपमान करतोय त्याला काय म्हणला मशालीला आईस्क्रीमचा कोण एकदा तोंडात घेऊन बघ म्हण नेमकं गार वाटतंय का गरम होतंय ती कळल सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग चौदाला घोषणा केली ती मोदी साहेब तूळ काम ह्या ओमराजेनं केलं पण ह्याच्याकडे आहे नारळाचं पुत संकटच घेऊन हिंडत आहे दिसलं काम की काढ नारळ की हानकुचा ही पद्धत भाग पाटील कुटुंबाचा आता दुसरा लोकसभेची निवडणूक लाडली कोण लढतय अरे कोण लढलं माहीत नाही का तुम्हाला झाली काय की अर्चनाताई पाटील म्हणजे राणादादांच्या सौभाग्य होते विधानसभा लागली कोण लढत आहे राणा पाटील आणि आता काळाला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद महिला ओपनला सुटलं की लगेच आल्या माऊली अर्चनाताई ह्या जिल्ह्यात बाकीच्या दुसऱ्याला विकासाची हक्कलच नाही काही जी अक्कल आहे ती ह्या घरालाच दिली दुसऱ्याला अक्कल बिलकुल नाही बांधवानो अशा पद्धतीनं घराणीशाही आज मला आपल्याला सांगायचंय की मी जिथून आमदार होतो मी आमदाराचा खासदार झालो तर जिथून मी आमदार होतो तिथून ओमराजेची बायको आमदार झाली नाही ओमराजेचा भाऊ आमदार झाला नाही ओमराजेची आई आमदार झाली नाही आज एक शेतकऱ्याचं लेकरू कैलासदादा पाटलाच्या रूपानं त्या ठिकाणाहून दोनदा आमदार झालं ही आपल्या डोळ्यात देखत आहे मला फक्त मी मी झालं की माझं पोरग माझं पोरग झालं की माझा नातू हे नाही चांगली माणसं ज्याच्यात क्षमता आहे ज्याच्यात काम करायची ताकद आहे अशी माणसं त्या ठिकाणी पुढे आल्या पाहिजेत आणि त्याचा संच करायचा आहे ही भावना आहे त्याच्या पाठीमागची हा आमच्यामधला आणि त्यांच्यामधला दुसरा मुख्य फरक मला आता एकानं सांगितलं माणूस जवळ गेल्यावर कळतो आवा सोलापूरला तुम्हाला काढायला कुत्र्यावनी तिथलं गादीकरच्या पोरांनी मारलं होतं मला माहिती आठवतंय की दस साहेबाला विचारा मागची पायलची चप्पल अशी उतरून पुढून पळाल ती मला माहिती आहे की तुम्ही होता का बर झालं यांना काढलं सभापती पदावर आणि आपा आम्ही तुम्हाला स्वाभिमानानं त्या पदावर बसवलं सभापती पदावर त्या पदावर बसवलं हे बघा कडला आहे तिथं जिल्हा परिषदेची उमेदवारी दादाला दिली होती जिल्हा परिषदची आज दादा या ठिकाणी दोनदा आमदार आहेत त्यांच्या कर्तृत्वावर आणि मला आहे की इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारे एक आमदार त्या ठिकाणी माझ्या खांद्याला लावून काम करायला तयार आहे हा फरक आहे आप्पा त्यांच्यात आणि आमच्यात बरं झालं माणूस जवळ गेल्यावर कळाला तुम्हाला काय बोलता काय कशामुळे मला माहित नाही बरं काय आमच्याकडनं चुकलं काय होतं सांगा की कोणतरी ह्यांना आमदारकी जो तिकीट देतो म्हणले की ही गेले गाडी सोडून आमची महागच बर बॉम्बलायला मला वाटलं तिकीट तर देतील ती बी नाही ती तर आहे का मग कशामुळं मला वाटतं ह्याचा विचार त्यांनी स्वतः अंतर्मनाला विचार की आम्ही खरंच तुमच्या बाबतीत चुकला होता कुठं मी आलो तरी आमच्या पुढच्या सीटवर अपासायचे मी ना आमदार साहेब माग आम्ही कधीच आणि आता ते आमचा स्वभाव आहे